गावी आल्यानंतर मी फारसं शूटिंग केलं नाही आणि सासरी जे व्हिडिओ मी केले होते ते तिथे अपलोड केले नव्हते, कारण तिथे नेटवर्क नव्हतं आणि एडिटसुद्धा केले नव्हते. तर हे आहे माझं सासरचं घर आणि हा आहे आजूबाजूचा परिसर. आउटसाईडला घर असल्यामुळे आजूबाजूला घरं फारशी नाही आहेत आणि आजूबाजूला सगळं जंगल आणि झाडीच आहेत. तर आजोबा चालले होते शेताकडं आणि त्यांचा गाडा बघितल्यावर भावार्थला त्याच्यात बसावंसारखं वाटलं. मग काय, आजोबांनी त्याला बसवलं त्याच्यात आणि दहा बारा अशा फेऱ्या मारल्या. इतक्या फेऱ्या मारल्या तरीसुद्धा त्याचं समाधान होत नव्हतं. परत तो उत म्हणजे खाली उतरवाय उतरायचं नावच घेत नव्हता, सारखा परत हात करून दाखवत होता आणि रडत होता. त्याच दिवशी ना भावार्थचं जावळ काढायचं होतं, म्हणजे अनायशी आता आम्ही गावी गेलोयच तर म्हटलं जावळसुद्धा काढून घेऊया. तर गावाकडून मग माझी मम्मी पप्पा, भावार्थचा मामा हे सगळेजण आले होते. मामी पण येणार होती पण तिला यायला जमलं नाही. आणि भावार्थला एंगेज कसं ठेवायचं म्हणून आम्ही त्याच्या हातात कुरकुऱ्याचं पाकिट दिलं होतं, तरीसुद्धा तो सारखा वरवर बघत होता. जावळ काढून झाल्यानंतर मग जेवणाचा सुद्धा कार्यक्रम होता. आता जावळासाठी भावार्थला आजीने त्याच्या तांब्या, चमचा आणि एक छोटी बादली आणि एक छोटासा असा स्टीलचा गल्ला असं सगळं आणलं होतं.
ताट, वाटी, परत एक छोटासा पेला. आणि त्याच्यासाठी कपडे.
भावासाठी एवढं काय काय आणलं होतं, मग त्याच्या आईबाबांसाठी पण काहीतरी आणायला पाहिजे ना, म्हणून माझ्यासाठी आणि आहोंसाठी तिने आहेरसुद्धा आणला होता. जेवणात आम्ही पुरी भाजी, श्रीखंड आणि डाळ आणि भात असा काहीसा मेनू केला होता. जेवणं झाली, थोड्याशा गप्पा झाल्या आणि त्याच्यानंतर मामा, आजी, आजोबा हे सगळे त्यांच्या घरी गेले.